कोहळी येथे तिसरी बौद्ध धम्म परिषद संपन्न झाली. आपण बघत आहात B S four news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर व नंदकिशोर पाटील यांची रिपोर्ट. पंचशिलेच्या आचरणाशिवाय मानव दुःखातून मुक्त होऊ शकत नाही, हा सूर सर्व वक्त्यांच्या मनातून निघाला. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तहसीलमधील कोहळी या ग्रामीण भागात दिनांक चार पाच सहा फेब्रुवारीला ही धम्म परिषद मोठ्या उत्साहात संपन्न झाली. जगविख्यात भदंत संघरत्न मानके यांनी परिषदेचे उद्घाटन केले. माननीय ज्ञानेश्वरजी रक्षक गुरुदेव सेवा मानव मंदिर येरला हे प्रमुख अतिथी होते. सायंकाळी सप्त खंजिरी वादक संदीप पाल महाराज यांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम झाला. दुसऱ्या दिवशी भदंत ज्ञानबोधी महाथेरो, भदंत अमोल रत्न, भदंत अमोल बोधी यांची धम्मदेशना झाली. दुसऱ्या सत्रात ॲडव्होकेट राहुल तेलंग यांच्या अध्यक्षतेखाली ॲडव्होकेट स्नेहल वाहने, माननीय आर एस राऊत, माननीय डी जी सुटे, माननीय रवींद्र डंभारे, माननीय संजय खांडेकर, माननीय हरिदास इंगळे यांनी आपापले विचार व्यक्त केले. या सत्राचे स्वागत अध्यक्ष माननीय सी एस ठवरे, माजी संचालक I T N I C Maharashtra शासन हे होते. सायंकाळच्या सत्रात माजी मंत्री सुनील बाबू केदार यांच्या हस्ते धम्मदीक्षा या दोन अंकी नाटकाचे उद्घाटन होऊन यवतमाळ येथील संबोधी क्रिएशनचे तीस कलाकारांनी आपली जबरदस्त प्रस्तुती सादर केली. धम्म परिषदेच्या तिसऱ्या दिवशी शांतिदूत बुद्ध विहार गोंडखैरी तपोभूमी येथील भदंत कौंडण्य महाथेरो, भदंत धम्मपंथ, भदंत धम्मप्रिय, भदंत धम्मरस यांनी धम्मदेशना दिली. दुसरे सत्र महिलांचे माननीय संघमित्रा ढोके विभागीय उपायुक्त यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आले. यात रोशनीताई गायकवाड, तक्षशिलाताई वाघधरे, डॉक्टर मायाताई कांबळे, नंदाताई गोडघाटे यांनी प्रभावीपणे आपले विचार व्यक्त केले. सूत्रसंचालन पुष्पाताई पाटील यांनी केले. समाज प्रबोधन व धम्म प्रसार करणाऱ्या मान्यवरांचा शाल व सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. यात प्रबोधनकारी गायक अरुण भाऊ सहारे, मनोहर शेंडे, शुद्धपाल गजभिये, उत्तमराव चिंचखेडे, भावराव बागडे, राजपाल बनसोड, दामोदर बागडे, सिद्धार्थ गौरखेडे, विजय कापसे, युवराज हनवते, धर्मपाल पाटील, राजू कापसे, भीमराव डोंगरे, भैया नारनवरे, दादाराव तागडे, मारोतराव डहाट, चरणदास बनसोड, शरद ढोके, सूरज मेश्राम, प्रज्वल तागडे, कुणाल बागडे, जयश्री अवसरमोल, माधुरी बागडे, अर्चना खोब्रागडे, संगीता बोरकर, शालिनी महेशकर या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या तिन्ही दिवशी धम्म परिषदेचे मुख्य आयोजक माननीय वासुदेवराव ओके, माननीय निकेश ओके, माननीय शैलेश ओके, स्वातीताई अमोलजी ओके व त्यांच्या सर्व युवक सहकाऱ्यांनी खूप परिश्रम घेतले. या तीन दिवसाच्या कार्यक्रमात नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती येथील उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. समितीतर्फे तिन्ही दिवस सकाळ संध्याकाळ सर्वांना भोजनदान देण्यात आले. धम्म परिषदेची सांगता प्रबोधनकारी गायक संविधान मनोहरे आणि संच अमरावती यांच्या प्रबोधनात्मक कार्यक्रमाने करण्यात आली. माता रमाई बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त केक कापून उत्साहात कार्यक्रमाची सांगता झाली. सुसज्ज साऊंड व स्टेज बसण्याची व्यवस्था फार सुंदर होती. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब.
शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. जुळून रहा आपल्या लोकप्रिय B S four news YouTube चॅनलवर.
त्याचप्रमाणे परमपूज्य भदंत धम्मपंत थेरो यांचा सुद्धा मॅडम सत्कार करतील, सन्मान करतील अशी मी त्यांना विनंती.
धन्यवाद.
तक्षशिला वाघधरे मॅडम सन्मान करतील अशी मी त्यांना विनंती.
बाकी अभ्यास नाही केला केला ना? बाबासाहेबाच्या जीवनाचा बौद्ध धर्माचा अभ्यास किंवा बौद्ध धर्म हा एक विषय होता.
मग सामाजिक विषय, शैक्षणिक विषय, आर्थिक विषय, सांस्कृतिक विषय, हे सगळेच्या सगळे विषय बाबासाहेबांचे होते. धम्म हा एक विषय होता, सामाजिक हा एक विषय होता. सामाजिक संदेश देताना तेव्हाच जर बाबासाहेबांना करायचं असतं तर पस्तीस नंतर छत्तीस मध्ये कदाचित धम्म घेतला असता, पण नाही. परिस्थिती सापेक्षता लक्षात घ्या. पुढचं सांगतो मी तुम्हाला, ही धम्म परिषद आहे, विषयाचं विषयांतर कधीच करणार नाही, कारण आम्ही हायकोर्ट सुप्रीम कोर्टासमोर आर्ग्युमेंट करत असतो. आम्हाला माहित आहे विषय कसा मांडायचा. बाबासाहेब म्हणाले होते की मला संपूर्ण भारत बौद्धमय करायचा आहे. बरोबर आहे? बरोबर आहे की नाही? हो की नाही? हो की नाही? हा, आपल्याला भारत बौद्धमय करायचं आहे की नाही? करायचं आहे, बिलकुल. फार फार धन्यवाद. हे सांगा, मला भारत बौद्धमय करायचा आहे म्हणजे बाबासाहेब भविष्याची गोष्ट सांगत होते, बरोबर आहे? पण मला असं म्हणायचं आहे, बाबासाहेब पहिले करतात नंतर बोलतात. बाबासाहेब उद्या करीन भविष्यात करीन असं बाबासाहेब नाही बोलत. बाबासाहेब पहिले, बाबासाहेब आंबेडकरांनी भारत बौद्धमय केला का, हा तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला पाहिजे. भारत बौद्धमय करायचा म्हणजे नेमकं काय? धम्म परिषद आहे. अनेक धार्मिक विद्वान आहेत, आपापल्या परीने येतात आणि बोलतात. कोण काय बोललं आणि अशा पद्धतीने मांडतात की त्यांना वाटते की धम्माचा अभ्यास माझ्यापेक्षा कुणालाच नाही, असं म्हणून ते मांडतात. असा आविर्भाव आपल्या मनात आणतात. मला सांगा, आपल्या देशात जवळजवळ वीस ते बावीस टक्के मुसलमान आहेत. त्यांना कितीही धम्म समजून सांगा, ते बौद्ध होतील का? आपल्या देशात ख्रिश्चन आहेत, कितीही धम्म समजून सांगा, ते बौद्ध होतील का? सांगा, होतील का? हिंदू आहेत, ते बौद्ध होतील का? आणि भारत संपूर्ण बौद्धमय करायचा आहे, हे टार्गेट आहे. बाबासाहेबांनी आपल्या जवळ आपल्याला दिलेले टार्गेट आहे, आव्हान आहे. आणि बाबासाहेबांनी ते केलं असं मी म्हणतो.
बाबासाहेबांनी भारत बौद्धमय केला. ते पहिले बोलतात आणि नंतर करतात. लक्षात घ्या कसा. आम्हाला एकशे चाळीस कोटी बौद्ध.
आणि आपण काही प्रमाणामध्ये ते सिद्ध सुद्धा केलेलं आहे की आपण ज्या पद्धतीनं आपली प्रगती केली ही आपली प्रगती खरोखरच वाखणण्याजोगी आहे. आजही लोक बघतात, मगाशीच कोणतरी बोललं की कोट घालून वगैरे, आजही आपण बघतो की बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीनं राहायचे, ज्या पद्धतीनं ते बोलायचे, ज्या पद्धतीनं ते आपला प्रत्येक कृतीतून दाखवायचे की त्यांना तेवढा वेळ नव्हता की अरे बाबा तू असे कपडे घाल, अरे बाबा तू असा इंग्रजी बोल, अरे बाबा तू असा पेन वापर, अरे बाबा तू ही पुस्तकं वा-, हे सांगायला त्यांच्याजवळ वेळ नव्हता. त्यांच्याजवळ वेळ खूप कमी होता आणि कामं भरपूर होती, पण ते प्रत्येक गोष्ट कृतीतून दाखवायचे आणि त्या प्रत्येक गोष्टीचं कमी जास्त प्रमाणामध्ये आपण अनुकरण केलेलं आहे. आणि आज जगाच्या पाठीवर आपण असा एकच समुदाय आहो की ज्याला आपण बौद्ध समुदाय म्हणू, ज्याला आपण आंबेडकरवादी समुदाय म्हणू, का हा समुदाय जगाच्या पाठीवर एक विकसित बुद्धिजीवी समुदाय म्हणून जगाच्या पाठीवर उप-, हे झालेलं आहे. त्यांनी ना, म्हणजे आपली अस्मिता निर्माण केलेली आहे. आणि म्हणून ह्या अस्मितेला कुठेही आपल्याला गालबोट लागू द्यायचं नाही. आणि म्हणून जे, अ, ढ-, तथागत भगवान बुद्धांनी जे आपल्याला, अ, तत्व सांगितले आहे ती आपल्याला आपल्या आजूबाजूचा, कारण बुद्धाचा धम्म हा कुठल्याही जातीसाठी नाही, बुद्धाचा धम्म हा कुठल्याही पंथासाठी नाही, बुद्धाचा धम्म हा कुठल्याही समुदायासाठी नाही, बुद्धाचा धम्म हा संपूर्ण आणि संपूर्ण मनुष्य प्राण्यासाठी आहे. आणि म्हणून आपल्याला हा धम्म, आपल्याला हे बुद्धाचे विचार प्रत्येकापर्यंत पोहोचवायचे आहे आणि ही तुमची आणि माझी जबाबदारी आहे. मी जरी सरकारमध्ये एका उच्च पदावर जरी असली तरी सुद्धा मी कुठेही धम्माचं कार्य असो, कुठेही आपल्या समुदायाचं कार्य असो, मी कुठेही मागे पडत नाही. कारण मला ती जाणीव आहे की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे ती मला पार पाडायची आहे. कारण समाज ऋण परतफेड धम हे माझं काम आहे आणि ते मी पूर्ण करणारच. हे जसं मी माझं ब्रीद ठरवलं आहे तसंच आपल्यापैकी प्रत्येकानं हे ब्रीद आपल्याला ठरवायचं आहे. आणि म्हणून तुम्ही कुठेही अंधारात विझून जाणारे नाही, कुठेही तुम्ही, अ, म्हणजे हे होणारे नाही. आणि म्हणूनच तुमच्यासारख्यांसाठी बौद्ध अनुयायी जो कुठेही मागे खेचत नाही, संकट आले तरी मागे वळत नाही, त्यांच्यासाठी लोकशाहीर वामनदादा कर्डक म्हणतात, तुम्हाला म्हणतात, आम्हाला म्हणतात, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे. कुठले दिवे आम्ही? तुफानातले. किती वारा आला, किती तुफान आला, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे. तुफान वारा पाऊस धारा मोडीन आम्हा शिवे, तुफान वारा पाऊस धारा मोडीन आम्हा शिवे. जळू म्हणजे आम्ही एक सगळं आमचा प्रचार प्रसार सगळं करू, आमच्या पैसे खर्च होतील सगळे होतील. जळू जळू परंतु धरती उजळू, जळू परंतु धरती उजळू, प्रकाश येथे असाच उधळू. जळू परंतु धरती उजळू, प्रकाश येथे असाच उधळू. सदा चांदणे, सदा चांदणे सुखी नांदणे, सदा चांदणे सुखी नांदणे हेच आम्हाला हवे. सदा चांदणे सुखी नांदणे हेच आम्हाला हवे. तुफानातले दिवे आम्ही तुफानातले दिवे.
जय भीम बोलो, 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 जय भीम बोलो. आओ सब मिलके सारे. हा आवाज जोरात पाहिजे एकदम. जो नाही म्हणेल आहा, पुढचं बोलत सगळ्याला म्हणत आहे, कारण की घेतो तो श्वास आणि खातो तो घास कोणामुळे? कोणामुळे? म्हणून हात वरते सगळ्यांचे. हा, ताली की साथ. जय भीम बोलो, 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 जय भीम बोलो. आओ सब मिलके सारे. अरे बापरे, या लेकराचाच आवाज येऊ राहिला. लहान लहान लोकर लेकरं सुधारले बे, पण ढेमले ढेमले नाही सुधारले. म्हणलं का त्याच्यात कोणती शरम आहे का हो आजी? आप्पा काही नाही म्हणत, लोटणूक घेऊ ना तू. जोपर्यंत त्या नातू इथं आहे तोपर्यंत आप्पा येणार नाही इथं. लोट घेऊ नको. हात उपर जोरात. हा आवाज अमित शहाच्या कानापर्यंत पोहोचला पाहिजे. अमित शहाच्या कानाचा पडदा फाटला पाहिजे. हा हा, चालेल. हात उपर. अरे जय भीम बोलो, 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 जय भीम बोलो. आओ सब मिलके साथ. क्यों? क्योंकि कि गुजरे कल का वो जीना यहाँ दिखाई देता है. कहाँ से लाते हो भाई? गुजरे कल का वो जीना यहाँ दिखाई देता है, लड़ा जुल्म से वो सीना दिखाई देता है, देता है कि मनोज राजा, मनोज राजा भारत के संविधान के हर एक कलम में हमें मेरे बाबा साहब का पसीना दिखाई देता है. मनोज राजा, भारत के संविधान के हर एक कलम में मेरे बाबा साहब का पसीना दिखाई देता.